अहिल्यानगरमध्ये कला केंद्रात राडा झालाय. एका तरुणावर तलवारीनं हल्ला झाला असून परस्पर विरोधी गुन्हे दाखल झाले आहेत. घोसपुरी येथील जय भवानी सांस्कृतिक कला केंद्रामध्ये रात्रीच्या सुमारास काही मद्यपी तरुणांनी महिलांना मारहाण करीत शिवीगाळ केली आहे. या प्रकरणी कला केंद्रातील महिलांनी पोलीस अधीक्षकांकडे धाव घेत निवेदन दिलंय. दरम्यान 5 मे रोजी याच कारणावरून वंजारवाडी येथे तरुणावर तलवारीनं हल्ला झालाय. या प्रकरणी MIDC police ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हे दाखल झाले. कला केंद्रावर रात्री 12 ते 1च्या सुमारास काही युवक मद्यधुंद अवस्थेत आले होते. महिलांनी कला केंद्र बंद झालंय असं सांगितलं असता त्या युवकांनी त्या महिलांना अपशब्द वापरत शिवीगाळ, लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर 4 ते 5 मोटरसायकलवरून 8 ते 10 युवक हातात तलवार, काठ्या, गज घेऊन आले आणि त्यांनी महिलांच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र बळजबरीनं हिसकावून घेऊन गेले. संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी महिलांनी केली आहे. त्यानंतर MIDC police ठाण्यात एका महिलेनं दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी अक्षय चेमटे, सचिन दराडे, आकाश दराडे यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. कला केंद्रात पैसे लावण्याच्या कारणावरून झालेल्या वादाचा राग मनात धरत तरुणावर दोघांनी तलवारीनं डोक्यात आणि पोटात वार करत खुनाचा प्रयत्न केलाय. ही घटना नेवासा तालुक्यातील सोनई ते राहुरी रस्त्यावरील वंजारवाडी बसस्थानक जवळ घडली. यात जखमी अक्षय चेमटे यांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दिली. घोसपुरी येथील जय भवानी कला केंद्र या ठिकाणी रविवारी रात्री फिर्यादी आणि भरत पालवे, विशाल पालवे, सचिन डोळे आणि कला केंद्रावरील 4 महिला यांच्यात वाद झाले होते. वादाचा राग मनात धरत अक्षय चेमटे आणि त्याच्या मित्राला वंजारवाडी बस स्टँडजवळ भरत पालवे आणि इतरांनी अडवलंय. त्यावेळी अक्षय चेमटे त्यांना समजावून सांगत असताना भरत पालवे यानं अचानक तलवारीनं अक्षयच्या डोक्यात वार केला. सचिन डोळे याने तलवार अक्षयच्या पोटात खुपसली. यावेळी महिलांनी दराडे याला मारहाण केली. दवाखान्यात उपचार घेत असताना त्यांना दिलेल्या जबाबावरून पोलिसांनी 4 महिलांसह 7 जणांवर गुन्हा दाखल केलाय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.